solapur त ६८ वर्षीय वृद्ध व्यक्तीने ३ शाळकरी मुलींचा विनयभंग केलाय. १३ वर्षीय ३ मुलींना घरी बोलावून अश्लील वर्तन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्याध्यापकांच्या फिर्यादीवरून पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आले. या आरोपीला आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. solapur police आयुक्त एम राजकुमार यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. मुख्याध्यापकांच्या फिर्यादीवरून पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी solapurमधून आपले प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत जोडलेत. अनिकेत, धक्कादायक अशी ही माहिती आहे. खरं तर ६८ वर्षीय वृद्ध व्यक्तीने ३ शाळकरी मुलींचा विनयभंग केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. काय सांगशील सविस्तर?
नक्कीच, कारण आपण जर बघितलं गेलं तर solapurमध्ये जो आहे तो मोठा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. ६८ वर्षीय वृद्ध व्यक्तीने जे आहे ते ३ शाळकरी मुलींचा जो आहे तो विनयभंग केल्याचं घटना जी आहे ती solapurत घडलेली आहे. खरं तर शाळेत शिकणाऱ्या 13 वर्षीय ज्या 3 मुली आहेत त्यांना पाहून अश्लील वर्तन जो आहे तो हा आरोपी करत होता. मात्र आता पोलीस जे आहेत ते ऍक्शन मोडवरती आहेत. जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते आता हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर हा 68 वृद्ध यल्लाप्पा कोंचिकोरे याच्या विरोधात आहे जे आहेत ते solapurत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर ती संपूर्ण माहिती जी आहे ती संपूर्ण त्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी जो आहे तो हा प्रकार सांगितला आणि मुख्याध्यापकांच्याच फिर्यादीवरून पोलिसांमध्ये जे आहे ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर या प्रकरणाची पोलिसांनी जे आहे गांभीर्य लक्षात घेता गेल्या 24 तासात जे आहे ते पोलिसांनी जे आहे ती तपासणी पूर्ण केलेली आहे आणि चार्जशीटसह आज आरोपीला जे आहे ते कोर्टात हजर करण्यात येणार आहे. खरं तर या प्रकरणात लवकरात लवकर पीडित मुलींना जे आहे ते न्याय मिळावा यासाठी संपूर्ण solapurमधून एक संतापाची लाट आहे. खरं तर 68 वर्षीय वृद्ध आहे आणि त्यांनी 3 जो शाळकरी मुले आहेत त्यांचा विनयभंग केल्यानं खरं तर solapurमध्ये जे आहे गेल्या 25 दिवसांपासून अशा 2 घटना ज्या आहेत त्या शाळेमध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत शाळेत जाणाऱ्या मुलींच्या सुरक्षेसंदर्भात जो आहे तो प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय. खरं तर आपण बघितलं गेलं तर या प्रकरणात संपूर्ण माहिती जी आहे ते पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिलेले आहे. मात्र आज जे आहे ते आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार आहे. पैशाचे आमिष दाखवत या मुलींना तो घरी येण्यास सांगत होता. याशिवाय त्यांच्यासोबत अश्लील कृत्य जे आहे तो हा आरोपी करत होता.
अगदी
त्यामुळे एकंदरीत संपूर्ण solapurमध्ये जे आहे ते संतापाची लाट आहे.
नक्कीच
खरं तर लवकरात लवकर या आरोपीला कडक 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 शिक्षा व्हावी.
नक्कीच अनिकेत, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.